सुप्रसिद्ध गायिका अलका याज्ञिक यांना एक आजार झालेला आहे. त्यांना अचानक दोन्ही कानांनी ऐकू येणे बंद झालेलं आहे. तर नेमका हा आजार कोणता आहे, यावरती काय काळजी घ्यायला हवी आपण आणि या आजाराची नेमकी लक्षणं काय, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, त्यासाठी ह्या व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
अलका याज्ञिक यांना जो त्रास झाला आहे त्याला अचानकपणे ऐकू येण्याची क्रिया बंद होणे, या आजाराला आमच्या भाषेमध्ये sudden sensory neural hearing loss असे नाव आहे. हा दुर्मिळ वगैरे आजार नाही, हा अतिशय प्रामुख्याने आढळणाऱ्या तक्रारींपैकी असा एक आजार आहे. कोविडच्या काळामध्ये आम्ही या प्रकारच्या व्याधीने ग्रस्त अनेक पेशंट पाहिलेले आहेत. या आजारामध्ये अचानक एका किंवा कधी कधी दोन्ही कानांनी ऐकू येण्याची क्रिया बंद होते. त्याची अनेक कारणं आहेत. व्हायरल इन्फेक्शन, कानाच्या आतल्या बाजूला कॉक्लिया किंवा वेस्टिब्युलर कॉक्लिअर नर्व यांना होणारा रक्तपुरवठा अचानक बंद होणे, काही वेळाला मार लागला डोक्याला, हेड इंजुरीनंतर ऐकू यायची क्रिया बंद पडते, किंवा ब्लड प्रेशर, डायबिटीस, खूप मोठ्या प्रमाणात जिथे आवाज असतो डी जे, अशा ठिकाणी जर कोणी फार वेळ तिथं असेल तर त्याच्यातही सुरुवातीला कधी कधी तात्पुरता बहिरेपणा आणि नंतर कायमचा बहिरेपणा त्याच्यातून सुद्धा उद्भवतो. हल्ली हेडफोन वापरणे खूप सामान्य झालेलं आहे, सर्वच जण वापरतात. मुलांना शिक्षणासाठी किंवा ऑनलाईन काम करणाऱ्या लोकांसाठी ते जरुरी आहेत. त्याचा जो नियम आहे की सिक्स्टी पर्सेंट व्हॉल्यूम आणि साठ मिनिट असं त्याला ते ठेवावं, जेणेकरून कानाच्या आतल्या बाजूला जो नाजूक कॉक्लिया आणि कॉक्लिअर हेअर सेल्स हा जो भाग असतो त्याला नुकसान होणार नाही. अचानक कान बंद पडला हे आपल्याला कसं कळू शकेल, तर त्यासाठी आम्ही म्हणतो की ते हम असं म्हणायचं. दातावर दात ठेवून गच्च बंद करायचे, ओठ बंद करायचे आणि हम असा आवाज केला की जो कान चांगला असेल त्या कानात तो आवाज ऐकू जातो, जो कान बंद पडला असेल तिकडे आवाज ऐकू जाणार नाही. इतकी साधी गोष्ट कोणीही करून बघू शकतो. आमच्या दृष्टीने हा जो प्रॉब्लेम आहे या सडन सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉससाठी ज्याप्रमाणे आपण हार्ट अटॅक किंवा पॅरालिसिसच्या पेशंटला ज्याप्रमाणे इमर्जन्सी ट्रीटमेंट देतो तशाच पद्धतीने इमर्जन्सी ट्रीटमेंट या आजारासाठी द्यावी लागते. याच्यामध्ये काही तपासण्या आपण आधी करतो, जसं ऑडिओमेट्री आहे किंवा गरज लागली तर एम आर आय आपण करतो आणि पेशंटला शिरेतून स्टिरॉइडसारखी इंजेक्शन किंवा कानाच्या पडद्याच्या आतमध्ये सुद्धा स्टिरॉइडची इंजेक्शन आपण देतो.
कानाच्या आतल्या भागाचा रक्तपुरवठा वाढावा या दृष्टीने काही औषधं असतात ती देतो. आमच्याकडे जर रुग्ण कान बंद पडला आणि लवकरात लवकर आला, सुरुवातीचे चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आम्ही याला गोल्डन पिरियड म्हणतो. जर या काळात पेशंट आमच्याकडे आला तर त्या पेशंटचा बहिरेपणा त्यापैकी दुरुस्त होऊन तो कान नॉर्मल होऊ शकतो. त्यामध्ये जॉन्सन बड किंवा कुठलेही ड्रॉप्स वगैरे टाकू नये, कुठल्याही प्रकारचे घरगुती उपचार करू नये, तंबाखू, दारू यापासून दूर राहावं, डायबिटीज, ब्लड प्रेशर या आजाराची ट्रीटमेंट नियमितपणे करावी किंवा थायरॉईड या आजाराची ट्रीटमेंट नियमितपणे करावी, जेणेकरून कानाच्याकडून मेंदूकडे जाणारे ज्या शिरा असतात त्याला कमकुवतपणा येणार नाही. मोठ्या आवाजात जायचं टाळावं. हेडफोन किंवा इयरप्लग्स वापरताना साठ टक्के व्हॉल्यूम आणि सलग साठ मिनिटापेक्षा जास्त वापरू नये, मधून मधून ब्रेक द्यावा. आणि कुठल्याही प्रकारची तक्रार आढळली, सर्दी पडसं जरी असेल तरी इमिजिएटली डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण सर्दीसारख्या व्हायरल इन्फेक्शनमधून पण या प्रकारचा बहिरेपणा उद्भवतो.
तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही काळजी घेतली तर तुम्हाला हा आजार होणार नाही आणि तुमचं कान नीट राहतील. Apurva Talnikar, news eighteen local, Chhatrapati Sambhajinagar.